बेलापूरमध्ये गाडी थांबलीच नाही आणि राहुरीच्या पाठीमागं पाच सहा किलोमीटर गाडी थांबली. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही पाठीमागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असं आम्ही नागपूरला येईल. गुड मॉर्निंग मित्रांनो, सात वाजले अँड आम्ही मधल्याच वाटेमध्ये उतरून घेतले, कारण आम्हाला बेलापूरला उतरायचं होतं ना. तर विषय असा झाला का बेलापूरमध्ये गाडी थांबलीच नाही आणि राहुरीच्या पाठीमागं पाच सहा किलोमीटर गाडी थांबली आणि आम्ही इथं मध्येच उतरून घेतलंय दोघांनी, मी पांडून पांडू पाठीमागे. आता इथून पाय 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 निघलोय. आम्हाला बेलापूरमधून म्हणजे श्रीरामपूरमधून राहुरीपर्यंत यायचंच होतं, बट तिथं गाडीच नाही थांबली. आता राहुरीमध्ये गाडी थांबणार नव्हती, त्याच्यामुळे इकडे पाठीमागं पाच सहा किलोमीटर गाडी थांबली, त्याच्यामुळे आम्ही इकडे उतरून घेतलंय यार. आता चालू आहे पटरी पटरीनं. आता हे इकडून रोड आहे ह्या साईडकडून. हां हां उलट मग कुठे आहे?
चाललोय आपण उलट. इकडे.
हां इकडे इकडे.
अरे या मॅप कधी दाखवते.
अरे यार आम्हाला जायचं कळा नाही यार मित्रांनो, कुठं जायचं आता? थांबा आता बघू कुठं जायचं कुठं नाही. पटरीतून बाजूला निघ निघत नाही तर ट्रेन यायची परत आपल्याला घेऊन जायची.
हा, बाहेर चल, बाहेर चल.
काही कसं दाखवते बाय बरं, बाय बरं उलट कसं आहे? मागं चालू आहे का?
हम्म.
हां मग कसं जायचं आहे? बरोबर
हे वळा ना भाऊ. हम्म.
स्टार्ट कर ना डेस्टिनेशन. अवघडच झाले, वळून वळून जायचं आहे. अरे इकडेच आहे ना मग, बरोबर आहे भांडा इकडेच आहे, इकडेच आहे, फक्त ते वळून सांगत आहे तुम्ही वळून जा. हां हा ना, बरोबर ना? बायला मी काय म्हणलं उलट दाखवते ती.
जायला देते.
चला
उलट काय तिथे गावातून जा म्हणतोय, आता गावातून जायचं का? ये रे इकडे.
चला मित्रांनो, ट्रेन तर काय इथं पुढं थांबली, पुढं क्रॉसिंग आहे ना ते, त्याच्यामुळे ते थांबली एक किलोमीटरवर.
तिच्या आईला तिथं घेऊन गेली असती आपल्याला.
हा ना, एक किलोमीटर स्टेशन आहे, बट स्टेशनवर थांबणार नव्हती ती, आता क्रॉसिंग चालू आहे म्हणून ते थांबली ती. चला आता इथं स्टेशन एक किलोमीटर, तिथून पुढं गाव दोन तीन किलोमीटर आहे, म्हणजे मग बरोबर होणार आहे. आपण बरोबर जातोय, त्याच्यामुळे चालतच राहू आता. असं तर बरं वाटलं जरा, काकांनी सांगितलं जरा व्यवस्थित कसं कसं ते मॅप तो वेगळं दाखवते यार.
गावातून जा, ऊसातून जा, नाही तर ऊसात जा.
गावातून जा म्हणते, इकून जा, आता इकून कुठून जा, वाघा बिघाचं कुठं इकून जा, दरी वाघ मध्ये एक तर उचलं इकडं.
नको रे येतो वायरी विरी वायरी पाहिजे.
आपण ना साईड कोण चाल इकडे उतर, ते पटरी मारू दे, चाल इकडे. इकून काय नाही इकून दाबा दाबा चालू. चला मित्रांनो, आता तुम्हाला तिथे गेल्यानंतर भेटू स्टेशनला. स्टेशनपासून मग गाड्या वगैरे राहतील तिथून दोन चार किलोमीटर, मग वीस तीस रुपये दिले का पोहोचू आपण तिथं. येऊन एकच होणार आहे आमचं आता. तिकून आलं काय नाही, इकून आलं का पैसे द्यावा लागणार. अवतार एकदम खतरनाक झाला यार आमचा, काळे निळे झालो डायरेक्ट आम्ही. सबस्क्रायबर एखादं न्यायला इकडे सबस्क्राईब असतील तर या आम्हाला न्यायला मित्रांनो.
आणि मग काय
बट हा व्हिडिओ नंतर पाडणार आहे, तवर तवर तुम्ही याशा बघ नाही तर करत, आम्ही तवर घरी असू. माझ्या मोबाईलला चार्जिंग नव्हती यार, आम्ही चार्जिंग लावलं थोड्या वेळ, त्याच्यामुळे नऊ दहा टक्के चार्जिंग झाले आता, त्याच्यामुळे शूट करू राहिले, नाही तर काही शूट करायला सुद्धा भेटलं नसतं. इकडे वातावरण पण किती भारी झालेलं आहे, थंड थंड वातावरण मस्त, पण हिरो हिरो लय सगळीकडं. ट्रेन तर अजून थांबेलच तिथं, याच रोडावून चालली ट्रेन पुढं, आपली ट्रेन पुढं थांबली तिकडं.
गेली ती ही गाडी येऊ येत होती म्हणून ती गाडी थांबली बरं. पुढं पोहोचलोय आम्ही राहुरी स्टेशनवर, म्हणजे रेल्वे स्टेशनवर. बस स्टँडवर अजून पोहोचायचं आहे आम्हाला, पण आम्ही थोडंसं पुढे गेलो, परत पाठीमागं आलोय. आम्हाला वाटलं स्टेशन पुढंच आहे. स्टेशन पहा ना या बा केवढं, त्याच्यामुळे गाड्या थांबते नाही जादा. ज्या थांबणार आहे का त्या नॉर्मल म्हणजे रेग्युलर गाड्या ज्या राहत्या का त्याच थांबत आहेत. कवचित एखादी अर्धी गाडी थांबते नाही, थांबत नाही इथं. इथून पटकन बाजूला हो, पण नाही गाडी यायची यार. इकडे सिमेंटच्या गोण्या पाहिलं का, इथं माल गाडी येईल ना. हे बघ किती सिमेंटच्या गोण्या पाहा ना यार, एवढ्या गोण्या जर भेटायचं बंगला होईन, बिल्डिंग होईन एखादी. मित्रांनो आता जीवा जीव आलाय जरा इकडून जायला रोड आहे. हे बा ह्यो गडी मा माहितीतला गडी माझ्यासोबत, त्याच्यामुळे मला काही टेन्शन नाही मित्रांनो. <laughs> बेलापूर म्हणे बेलापूरमध्ये पोहोचलो, बेलापूर पुढं गाडी निघली आणि तो म्हणतोय अजून आपण पोहोचलोच नाही, अजून दहा किलोमीटर आहे. माहितीतला गडी माझ्यासोबत. बट चला तिथून रिक्षा वगैरे हाय, इथून बघू काय घेते, किती घेते, काय घेते काय नाही. हे बाई इकडे पुढे रिक्षा वगैरे, गडी मला किती फास्ट चाललाय. काय चहा बी पाच, अरे चहा बी पाच ना.
हा तोंड नाही धुतलंय. हा
आता दोन्ही इथं आता इथं आपल्या इथं आलो आपण.
मला टेंडो जाऊ, टेंडो झालं.
असं का स्टँड माग राहते पांढरा, थांब ना. हाय बरं रिक्षा आम्हाला. अबे रिक्षा भेटू भरल्यानंतर तर निघणार नाही. ते म्हणे आधी जायचं असं अर्जंटमध्ये शंभर रुपये द्या, नाही तर मग वीस वीस रुपयात जाल, मग वीस वीस रुपयात जाऊ. तोपर्यंत इथे चहा वगैरे घेऊ ना. आलो आपलं मस्त पैकी ट्वेंटी वगैरे. अजून एक द्या. ट्वेंटी नाही, ट्वेंटी नाही का
ट्वेंटीलाच लहान होता दादा बिस्किट पुडा हो, एवढा दोन रुपयाला चालता चांगला आहे.
ते बाहेर लागत हो. चलो मित्रांनो निघली रिक्षा, आपण बसू आता इथं आणि निघू आता. चलो बस, चला राहुरी बस स्टँड, चला राहुरी बस स्टँड. सव्वा आठ वाजले आणि इकडे राहुरीमध्ये पोहोचले. आता गावात आहे आम्ही सध्या. आता बस स्टँड का चाललो इकडून बस भेट नाही बघावं लागेल यार. आपल्या इकडे जायची जर बस असली तर मग भारी होईल, अकरा एक वाजता मग बरं होईल. आज बाजार आहे वाटतं इथला. हे इकडे सगळे बाजाराची तयारी करून राहिले, कागद वगैरे बांधून राहिले इकडं. पोहोचलो बा मित्रांनो बस स्टँडवर. गाडी आली आपली आता म्हैसगाव कोळेवाडीपर्यंत, तिथं जायचं आहे आपल्याला याच्यात. बसू आता गाडीमध्ये, चला बसलो बा मित्रांनो याच्यात. आता सव्वा दहा वाजले आणि आम्ही इथं पोहोचलोय म्हैसगावमध्ये. बट इकडे गाडीच नाही आता, एकही नाही भाऊ आम्हाला जायला. आता कवठ्याला गाडी, घरी जायला गाड्याच नाही. गाड्या बघावं लागणार आता इथून. काय गाड्या काय भेटल्या नाही तिथं. चाललोय आता पाय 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 पुढं, जशा गाड्या भेटन तसे जाऊ आता. आता इथून खांबा वरुंडी मग आपलं गाव. जेवायला तर आम्हाला भुकायला लागले यार, काय खाल्लं नाही आम्ही. रात्री खाल्लं होतं ते एक बी भेळ खाल्ली होती त्याच्यावर होतो. त्याच्यानंतर चहा पिलोय फक्त तिथं. आता बघू, आता चाललोय आता पाय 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 जिथं गाडी भेटेल तिथून हात करायचा आणि जायचं. आमच्या इकडे गाडी भेटली होती कारखान्याची, बट ती इकून तिकडं चालली, तिकून इकडे येणार पाहिजे म्हणजे मग आम्ही तिकडे पुढं पुढं पोहोचू. काय कोळीवाडीचं आम्ही काढलं असतं तिकडे ते परवडलं असतं यार.
होय, तीच गाडी खांब्याला नाही जाणार.
तीच गाडी खांब्या जाणार ही.
अकरा वाजता आलो मग पाडा पाडा.
हा चल पाटापाटा. कोळीवाडी फाट्यावर येऊन पोहोचलोय आम्ही इथं.
थोडंसं कोल्ड्रिंक्स वगैरे घेतले, जरा थंड थंड व्हावं म्हटलं. आता इथून पुढं गाडी भेटन तेव्हा भेटन, बट थंड होऊ. या गाडीने येतं बाई माझाची बाटली दिली इकडे टाकून, पिऊन पिऊन पार एकदम रेडी झाल्या. बट मला असं वाटतं मित्रांनो, आपण पाय पाय चालावं पुढं.
अरे मित्र तो कुठं चालतील, मला चालायला फार पाय तू का तेव्हा.
अरे बस आहे ना मित्रांनो, मागाची बस आहे. आम्ही आलो का ही ती बस आहे, ही बस इकडे गेली होती कोळेवाडीला. मागच उतरलोय आम्ही म्हैसगावमध्ये, इथं उतरलो असं तेवढं चालत आलं, तेवढं पुढे गेलो असं चालत, माहिती का काय माणसं आहे यार आम्ही, आम्हाला काही कळतही नाही यार. अकरा वाजून पन्नास मिनिटं झाली आणि आम्ही वरून फाट्यावरून पुढे चालत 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 चाललोय. माझा मोबाईल स्विच ऑफ झालाय, त्याच्यामुळे मग मी पांडूचा मोबाईल घेतला आता शूट करायला. आता घरी जाऊ जाऊच तर असा शूट करावं लागेल, कारण आम्ही आम्ही खायच्या गाडीत कोणत्या गाडीत आलो माहिती का मित्रांनो, आम्ही ऊसाच्या गाडीत आलो, पर असं काल जाऊ दगड ठेवून आलो यार. हां गाडी भेटली, चलो चलो चलो.
गावठी.
फायनली मित्रांनो बारा वाजले आणि पोचलो बघ घरी, म्हणजे माझ्या गावात. काय भांडू बरं वाटत जरा आता. हे बा आपलं घर मित्रांनो, पाडा.
जाणे घरी.
तर सोडतो ना मी, चाल ना, चालेल याला सोडून येऊ मळ्यामध्ये. घर काय चालू यार, घर तर रचून झालं काय ना माझं. हा हा बरंच रचून झालं बरं मित्रांनो, मधलं झालंय, वरचं झालंय. अभि यार तिकून तुला झाले. हा पर्यंत पाहिले का. चला मित्रांनो फायनली घरी पोहोचलोय मस्तपैकी, सुखरूप एकदम मस्त वाटलंय. घरी आल्यानंतर घरचं पाणी वगैरे पिलोय आणि माझ्या घरचं पाणी पांडूला पण दिलंय, पांडू खुश झाला एकदम.
चाल राव, लय जमलं.
तर त्याला सोडून यायचंय. तर चला आता आपला ब्लॉग इथे चेंज करू. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. सुखरूप घरी पोहोचलोय, जेवढे पण ब्लॉग आवडले असेल मागचे पुढचे सगळे. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. घर काय चालू यार, घर तर रचून झालं काय ना माझं.
ए, शी.
हाची नाही चांगलं आहे, हाची म्हणजे.